नमस्कार, घरगुती उपचार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मासिक पाळी याविषयी माहिती पाहणार आहोत. मासिक पाळी हा तसा खूप नाजूक विषय आहे आणि हे नियमित येणं स्त्रीच्या जीवनातील फार महत्त्वाची गोष्ट आहे. मासिक पाळी नियमित येण्यासाठी मी सांगतो त्याप्रमाणे उपाय कर उपाय करू शकता आणि मी सांगतो त्याप्रमाणे पथ्ये पाळा, त्यामुळे आपली अनियमित येणारी मासिक पाळी निश्चितचपणे नियमित येण्यास मदत होईल. त्यासाठी आपणाला काही घरगुती उपाय करायचे आहेत. त्यामधील पहिला उपाय आहे पपई. पपई तर सर्वांनाच परिचयाची, पण पूर्ण पिकलेली पपई नाही घ्यायची, थोडीफार कच्ची पपई घ्यायची. त्याची आपण भाजी बनवा किंवा त्यापासून ज्यूस तयार करा किंवा त्यापासून वड्या वड्या तयार करा. हे भाजी, ज्यूस, वड्या याप्रमाणे जर आपण नियमित घेतले तर आपली अनियमित असणारी मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. दालचिनी तर सर्वांनाच परिचयाची आहे. दररोज संध्याकाळी म्हणजे झोपण्याच्या पूर्वी कोमट पाण्यासोबत काय करायचं आहे, एक चमचा दालचिनी घ्यायची आहे आणि ती त्यामध्ये मिसळून प्यायची आहे. असं जर नियमित आणि दररोज जर हे मिश्रण घेतलं तर मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. तिसरा उपाय म्हणजे तीळ. दररोज सकाळी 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 अनुशापोटी जर तीळ खाल्ले, रोज एकच चमचा खायचा, त्यामुळे काय होईल, जी आपली अनियमित असलेली मासिक पाळी नियमित येण्यास मदत होते. तिळाप्रमाणेच आपण जर धने घेतले आणि ते जर रोज सकाळीच अनुशापोटी खाल्ले त्यामुळेही पाळी नियमित येण्यास मदत होते. कुळीथ, कुळदाचा कुळदाचे जर आपण सूप बनवले, त्यापासून आपण बेसन बनवतो, हे जर आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात असेल तरी देखील मासिक पाळी नियमित येऊ शकते. कच्च्या भेंडीचा पाला घ्यायचा आणि त्यामध्ये गावठी गाईचं तूप, गावठी गाईचं दही दूध घ्यायचं. दुधामध्ये दोन चार लिंबाची थेंब जर टाकली रात्रीला, ते सकाळपर्यंत चांगलं ताजं ताजं दही तयार होईल किंवा विरजण घातलं तरी दही तयार होईल. त्या दह्यापासून जर आपण त्या दह्यामध्ये भेंडीची जी भेंडीचा जो पाला असतो कोवळा कोवळा, तो पाला असा कुस्करायचा आणि त्या दह्यामध्ये टाकायचा आणि पूर्ण दह्यामध्ये पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आणि ते मिश्रण दररोज घेतलं तर आपली मासिक पाळी लांबणार नाही, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कांदा कांदा तर सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, आपल्या आहारातील नेहमीचा पदार्थ. तो कांदा काय करायचा आहे, तर कांद्याचे छोटे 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 भाग तयार करायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे आणि ते बारीक केलेला कांदा तव्यावरती किंवा पॅ पॅनवरती गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गूळ गुळाचं पण पाणी तयार करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या सर्वांचं मिश्रण तयार करून एक सूप तयार होईल. सूप म्हणजे रस्सा तयार होईल आणि तो रस्सा नियमित घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हे सर्व करत असताना आपल्याला काही नियम पण पाळावे लागतात. दररोज दररोजप्रमाणे रोजची जी कामे असतात ती कामे संथ गतीने करावी लागतात. मासिक पाळीमध्ये जास्तच त्रास जाणवत असेल तर खालीलप्रमाणे चुका टाळल्या तर नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरेल आणि त्रास पण कमी प्रमाणात होण्याची शक्यता असते. या अगोदरच भावना व्यवस्था असतात, तर टी व्हीवर मालिका लागली तर ते तर ती मालिका एकदम उदास म्हणजे त्याच्यामध्ये सामावून होऊन पाहतात, तर असे कार्यक्रम पाहणे टाळावे. परत व्यायाम करण्याचा फार कंटाळा येतो, तर नित्य नियमाने आणि दररोज व्यायाम करावा. लाईट रंगाचे कपडे घालणे टाळावे. दुग्धजन्य पदार्थ खाणे टाळावे. पॅड नियमितपणे बदलावा. आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमीत कमी असावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिडचिडापणा टाळावा. वरील उपाय आणि खालील प्रमाणे खालीलप्रमाणे मी सांगितलेल्या चुका जर टाळल्या तर मासिक पाळी नियमित येण्यास आणि मासिक पाळीमध्ये कोणताही त्रास न होण्यास लाभदायक ठरेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.